पिढी जशी आमची दारिद्र्यात गेली तशी त्यांची पिढी दारिद्र्यात जाणार नाही म्हणून कुठले 2-2 लाख रुपये आणायचे लक्षात घ्या. आज कांद्याचे तुम्ही रेटचं हे एवढं वाटोळं करून ठेवलेले, त्यामुळे सरकार असेल, लोकप्रतिनिधी असताल, तुम्ही कांदा उत्पादक शेतकऱ्याचं वाटोळं करता तेव्हा या देशाचं वाटोळं करता, पुढच्या तरुण पिढीचं वाटोळं करता आणि त्याच्या भविष्याचं वाटोळं करता. आणि याला जबाबदार कोणी असेल तर इथले लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत, आमदार जबाबदार आहेत, खासदार जबाबदार आहेत, मंत्री जबाबदार आहेत. यांनी अक्षरशः राजकारणाचा पोरखेळ केलेला आहे, लक्षात घ्या. तुम्ही सांगा 5 एकर जमीन देतो तुम्हाला, या तुम्ही आमच्याकडे 5 एकर जमिनीमध्ये करा आणि जगून दाखवा. तुम्ही जगू शकता का तुम्ही 5 एकरमध्ये? ही जे कांदा पिकं अशी पिकं घ्या आणि तुम्ही जगून दाखवा बरं. तुम्ही जगू शकत नाही, स्वतःला तुम्हाला जगता येत नाही, मग लोकं कशी जगत असतील याचा जरा बारकाईने विचार करा, लक्षात घ्या. कारण तुम्ही शेतकऱ्यांचं वाटोळं करता तेव्हा तुम्ही देशाचं वाटोळं करता, त्यांच्या तरुण मुलांचं भविष्याचं वाटोळं करता आणि हे पाप आहे, लक्षात घ्या. लोकशाहीमध्ये जनता मालक असते आणि लोकप्रतिनिधी तात्पुरते सेवक असतात, लक्षात घ्या. त्यांना निवडणुकीला तुम्ही लोकांच्या समोर जाताना विश्वास ठेवता, लोकांना आश्वासन देतात आणि म्हणून लोक तुमच्या विश्वास ठेवतात. तो जे जनता विश्वास ठेवते तुम्ही त्याचा विश्वासघात करता, लक्षात घ्या. आणि याला तुम्ही राजकारण म्हणता आणि यात कसला मोठेपणा आहे, यात प्रतिष्ठा आहे. लोकांचं माल असणाऱ्या जनतेचं, प्रामाणिक कष्ट करणाऱ्या जनतेचं वाटोळ करायचं आणि याच्यात मोठेपणा मिळतो, याच्यात प्रतिष्ठा मिळते, याच्यात सन्मान मिळतो का? असं कधी होत नाही, लक्षात घ्या. एक तर जी जबाबदारी दिली, विश्वास दिला ते प्रामाणिकपणानं करावं, अन्यथा करू नये. कारण तुम्ही पुढच्या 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 पिढ्यांचं वाटोळं करता, लक्षात घ्या. त्यामुळे सरकारनं जबाबदारीनं इथून पुढं काम करतील आणि शेतकऱ्यांच्या कांद्याच्या पिकाला योग्य बाजारभाव द्यावा, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.